नमस्कार मित्रांनो, शिवसेना मनसेची युती कधी होणार? उद्धव ठाकरेंनी सांगितला आतला मास्टर प्लॅन. काय आहे हा प्लॅन आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. Hindi भाषा सक्तीविरोधात मिळालेल्या विजय मेळाव्यानंतर शिवसेना आणि मनसेमध्ये युतीचे वारे वाहत आहेत. मनसे प्रमुख राज ठाकरे आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे एकत्र येणार का हा प्रश्न सर्वांच्या मनात आता धडकलेला आहे. उद्धव ठाकरे यांनी औपचारिक गप्पांमध्ये युतीबाबत सकारात्मक असल्याचं स्पष्ट केलं. मात्र राज ठाकरे यांनी सावध पवित्रा घेतला आहे. नोव्हेंबर डिसेंबर दरम्यान चित्र स्पष्ट झाल्यानंतर युती संदर्भात बघू असं राज ठाकरे म्हणाले आहेत. त्यामुळे सध्या संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले आहे. विधान भवनाच्या आवारात उद्धव ठाकरेंनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. त्यावेळी त्यांनी मनसे आणि शिवसेना युतीबाबत प्रश्न विचारण्यात आला होता. यावेळी मनसेची युतीबाबत सकारात्मक असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. युतीबाबत टप्प्याटप्प्याने प्रक्रिया सुरू आहे असं ठाकरेंनी स्पष्ट केलं आहे. मेळाव्यानंतर ठाकरे एकत्र येऊ नयेत यासाठी प्रयत्न झाले, तिथून पुढेही होतील. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जाहीर झाल्यावर युतीचा निर्णय होईल असं उद्धव ठाकरेंनी अनौपचारिक गप्पांमध्ये म्हटलं आहे. उद्धव ठाकरे युतीबाबत सकारात्मक असल्याचं बोललं जात आहे. मात्र राज ठाकरेंनी सावध पवित्रा घेतला असल्याचं दिसत आहे. इगतपुरी येथील अनौपचारिक गप्पांमध्ये राज ठाकरेंनी नोव्हेंबर डिसेंबर दरम्यान चित्र स्पष्ट होईल असं म्हटलं आहे. मराठी विजयी मेळावा हा मराठी भाषेच्या मुद्द्यावर होता, त्याचा राजकारणाशी काहीही संबंध नाही. नोव्हेंबर डिसेंबर महिन्यात चित्र स्पष्ट होईल, त्यानंतर युती संदर्भात बघू असं अनौपचारिक गप्पांमध्ये राज ठाकरेंनी म्हटलं आहे. दरम्यान एकीकडे उद्धव ठाकरे टाळी देत असताना राज ठाकरे यांनी अद्याप टाळीसाठी पुढाकार घेतला नसल्याचं चित्र समोर दिसत आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.